नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी ना इथे मटर पनीरची भाजी बनवलेली आहे. जे पनीर आहे ना ते मी घरी तयार केलेलं आहे आणि ते कसं तयार केलेलं आहे ते मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतेच. आणि अशा पद्धतीने हे आपलं पनीर बनवून तयार झालेलं आहे. जसं की आपण मार्केटमध्ये विकत आणतो ना डेअरीतला, सेम तसाच पनीर बनवून तयार झालेला. तर पनीरची भाजीसाठी आपण ग्रेव्हीची तयारी करूयात. तर त्यासाठी ना मी इथे 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत, मटर घेतलेला आहे आणि अद्रक आणि लसूण घेतलेलं आहे. सगळ्यात आधी गॅसवरती कढई ठेवायचं आहे, त्यामध्ये एक अर्धा चमचा तेल ॲड केलेलं आहे मी. तेलामध्ये ना कांदा छान हलका म्हणजे हलका गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचं. थोडासा कांदा परतून झालं की त्यामध्ये ना मी ते अद्रक आणि लसूणसुद्धा मिक्स करून घेते आणि तेही थोडं परतून झालं की इथे मी टोमॅटोसुद्धा ॲड करते. टोमॅटो कांदा छान परतून झालं की ते थंड झाल्यानंतर त्याची आपल्याला ग्रेव्ही तयार करायची आहे. तर अशा पद्धतीने ते थंड झालेलं आहे, त्याची ग्रेव्ही तयार करून झालेली आहे. तर इथे गॅसवरती कढईमध्ये ना मी एक अर्धा चमचा तेल ॲड केलेलं आहे. तेलामध्ये ना जे मटर आहेत ते मटर परतून घ्यायचे, वरून थोडंसं चिमूटभर मीठ ॲड करते, 1-2 मिनटं परतून घ्यायचे आणि इथे मी गॅस बंद करते, ते मी साईडला ठेवते. तर इथे दुसऱ्या कढईमध्ये ना मी इथे 3 ते 4 चमचे तेल ॲड करायचे. तेलामध्ये ना जे आपण कांदा टोमॅटोची जी ग्रेव्ही केली ती ग्रेव्ही तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. ग्रेव्ही आणि तेल छान एकत्रित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तर अशा पद्धतीने इथे बघू शकता तुम्ही टोमॅटो, कांदा, अद्रक आणि लसणाची जी ग्रेव्ही आहे तेलामध्ये छान मिक्स झालेला आहे. तर इथे मी काही मसाले ॲड करते. मसाल्यामध्ये ना मी इथे सगळ्यात आधी ना चिमूटभर हळद घेतलेला आहे, एक अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, एक अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेला आहे, धने पावडर घेतलेला आहे आणि पनीरचा मसाला घेतलेला आहे. तुम्ही पनीरचा कुठला पण मसाला यूज करू शकता. तर हे सर्व मसाले ना ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घ्यायचे. तर ह्यामध्ये ना मी इथे जे आपण मटर परतून ठेवले होते ना तेलामध्ये, ते मटरसुद्धा ह्यामध्ये इथे मी मिक्स करते. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला आणि ग्रेव्हीला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा इथं बघू शकता तुम्ही, हे जे मी पनीर तयार केलेलं आहे हे मी घरी तयार केलेलं आहे. तर 1 लिटर दूध होतं, दूध न गरम करायचं माझ्याकडून राहून गेलेलं. तर दुसऱ्या दिवशी ना मी ते दूध गरम करायला ठेवलं, दूध माझ्याकडून फुटलं. तर ते दूध कसं वेस्ट कशाला वेस्ट करायचं म्हणून त्यामध्ये ना मी विनेगर ॲड केलेलं आहे आणि ते विनेगर ॲड केल्यानंतर ना नंतर ना गाळून घेतलेलं आहे ते एका छन्नीमध्ये कपड्यावरती ठेवून, सुती कपड्यावरती धुवून घेतलेलं आहे त्या पनीरला. मग नंतर ना मी त्याला घट्ट बांधून ठेवलेलं आहे एका सुती कपड्यामध्ये आणि वरती ना एक जड काहीतरी ठेवायचं आपल्याला, जड वस्तू ठेवायचं जेणेकरून पनीर छान सेट होण्यासाठी. आणि सेट झाल्यानंतर नंतर ना आपल्याला फ्रीजमध्ये काढून ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे घरगुती पनीर बनवून तयार झालेलं आहे. जसं की आपण बाहेरून आणतो ना सेम सेम काय त्याच्यापेक्षा भारीच आपला हा घरगुती पनीर बनवून तयार होतो. तर अशा पद्धतीने हे ना 1 लिटर दुधामध्ये पाव किलो एवढं असलं आपलं हे पनीर बनवून तयार झालेलं आहे. खरंच खायला खूप छान टेस्टी लागत होतं हे पनीर. तर अशा पद्धतीने हे आपलं पनीर घरगुती पनीर बनवून तयार झालेलं आहे. ते पनीरसुद्धा मी त्या ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घेते.
आणि इथे ना मी दुधावरची साय ना इथे 2 चमचे मी इथे ह्यामध्ये दुधावरची साय ॲड केलेलं आहे आणि एक अर्धा वाटीनं दूध ॲड करते. दूध आणि सायमुळं ना ह्या भाजीला खूप छान चव येते. वरून थोडंसं चवीनुसार मीठ आणि चिमूटभर ना मी इथे साखर ॲड केलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ग्रेव्हीला एक 2 ते 3 मिनटासाठी ना झाकून ठेवायचं आहे. तर इथे 2 ते 3 मिनटं झालेले आहेत, बघू शकता तुम्ही ग्रेव्हीला एक उकळी आलेली आहे मस्त अशी आणि छान तेलसुद्धा सुटलेलं आहे. वरून थोडीशी कसुरी मेथी ॲड करते आणि थोडीशी हिरवीगार अशी आपली कोथिंबीर. तर अशा पद्धतीने आपली हे मस्त मटर पनीरची भाजी बनवून तयार झालेली आहे. आणि हे जे पनीरचे घरी तयार केलेलं पनीर आहे ना खायला खूप छान झालं. जर दूध वगैरे खराब झालं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने घरी त्यामध्ये तुम्ही व्हिनेगर किंवा लिंबू ॲड करून अशा पद्धतीने पनीर तुम्ही घरीच तयार करू शकता. अशा पद्धतीने आपली ही मटर पनीरची भाजी बनवून तयार झालेली आहे. कसं तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.